समाज हा आमच्यासोबत आहे. मी लोकसभेच्या अगोदर देखील बोललो होतो, आजही सांगतो, मुस्लिम समाज हा काँग्रेससोबत नाही. बघा, राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार आम्ही या पक्षाच्या वतीनं तीन जागांची मागणी करतोय. मुरबाडचा विषय आहे, शहापूर आहे आणि भिवंडी पश्चिम आहे. जसं भिवंडी पश्चिमवर किंवा भिवंडी लोकसभेवर काँग्रेसचा दावा अस होता याच्या अगोदर आपण पाहिलं असेल, दहा वर्ष त्यांच्या उमेदवारांना नाकारल्यानंतर राष्ट्रवादी congress पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाच्या वतीने मला उमेदवारी दिली गेली आणि महाविकास आघाडीच्या खात्यात ही एक जागा ही प्लस झाली. खरं म्हटलं तर आपण दोन जो काँग्रेसचा दावा आहे की मुस्लिम समाज हा आमच्यासोबत आहे. मी लोकसभेच्या अगोदर देखील बोललो होतो, आजही सांगतो, मुस्लिम समाज हा काँग्रेससोबत नाही. मुस्लिम काँग्रेससोबत असता तर दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस तुम्ही सगळ्या विधानसभेचे निकाल पहा. कधीही विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेसला मुस्लिम समाजानं किंवा भिवंडीतील पश्चिमेतील मतदारानं कधीही स्वीकारलं नाही. या उलट इथं समाजवादी पार्टीचे जेव्हा रशीद ताहिर समाजवादी पार्टीकडून उभे होते तेव्हा ते निवडून आले होते. पूर्वेला आपण पाहिलं असेल, अबू आसिम आझमी निवडून आले, आज रईस शेख निवडून आले. परंतु कधीही एवढ्या वर्षात काँग्रेसला मुस्लिम समाजानं स्वीकारलं नाही आणि ही सत्यता आहे. मुस्लिम समाज हा आघाडीच्या बाजूने आणि आता महाविकास आघाडीच्या बाजूने भक्कमपणे उभा आहे, परंतु विधानसभेसाठी त्यांनी कधीही स्वीकारलं नाही आणि म्हणून यावेळेस या विधानसभेवर आमचा दावा आहे. आणि ज्या विलास पाटीलनं प्रवेश घेतला, आपण पाहिलं असेल, congress पक्ष संपवण्यात विलास पाटलांचा सिंहाचा वाटा आहे. ज्यावेळेस भिवंडीत नव्वद नगरसेवकांमधून सत्तेचाळीस नगरसेवक हे काँग्रेसचे होते, त्यावेळेस बारा नगरसेवक शिवसेनेच्या नगरसेवकांनी पाठिंबा दिला होता आणि त्यावेळेस विलास पाटलांनीच काँग्रेसचे अठरा नगरसेवक फोडले आणि भाजपाला सोबत घेऊन ते महापौर बनले. विलास पाटलांचा तुम्ही इतिहास बघितला, दोन हजार चौदा भाजपाला जाहीररित्या पाठिंबा दिला, दोन हजार एकोणीस भाजपाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, विधानसभेला देखील भाजपाचं काम केलं आणि आत्ता ते काँग्रेसमध्ये दाखल झालेले आहेत. काँग्रेसवाल्यांना काय साध्य करायचं मला कल्पना नाही, परंतु ज्या अठरा नगरसेवकांना तुम्ही डिस्क्वालिफाय करण्यासाठी सगळे प्रयत्न केले आणि त्यांना केलं देखील, पण हे सगळं ज्यांनी घडवलं त्यांना आज तुम्ही पक्षात घेता. विलास पाटलांचं देखील काही नवीन नाही आणि म्हणून जरी तसं असलं तरीसुद्धा अनेकांनी मला सांगितलं का विलास पाटील इच्छुक आहेत. खरं म्हटलं तर माझा पूर्ण विश्वास आहे, ज्या चार निवडणुकीचा निकाल बघितला वीस वर्षाचा, तर ही सीट शंभर टक्के राष्ट्रवादी congress पार्टी शरद.